नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण M I D C भरती दोन हजार तेवीसच्या उर्वरित पदांच्या एक्झाम कधी होणार याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या चर्चेला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळेल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होईल. बघा मित्रांनो, एम I D C भरतीची जाहिरात ही चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आणि एकूण आठशे दोन जागेसाठी ती भरती काढण्यात आली होती. आणि विद्यार्थी मित्रांनो, अर्ज आले होते एक लाख बारा हजार. आता महत्त्वाचा प्रश्न, एक्झाम कधी होणार? तर मित्रांनो, एम I D सीच्या काही पदांच्या एक्झाम ह्या मार्च एप्रिलमध्ये पार पडल्या, परंतु त्यानंतर परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले की एस ई बी सी हा नवीन प्रवर्ग समाविष्ट करून पुन्हा नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, एम I D C भरतीच्या बिंदुनामवलीचे काम जवळजवळ पूर्ण झाले आहे. आचारसंहितेपूर्वी एक्झाम घेऊ किंवा आचारसंहितेपूर्वी किमान एक्झाम डेट तरी जाहीर करू असे तुषार मटकर सरांनी जाहीर केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुषार मटकर सर हे एम I D सीचे जनरल मॅनेजर आहेत. तर अशा प्रकारे हे अपडेट होते विद्यार्थी मित्रांनो. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. धन्यवाद.